ही गोष्ट त्या काळातली आहे जेव्हा भारत स्वतंत्र नव्हता. तेव्हा ना पाकिस्तान वेगळा होता ना बांगलादेश. तेव्हा बंगालमध्ये भवाळ नावाच्या संस्थानिकांचं राज्य होतं. आज ही जागा बांगलादेशच्या ढाक्यात आहे. या खानदानातील एका राजकुमाराचा एप्रिल एकोणीसशे नऊ मध्ये दार्जिलिंगमध्ये मृत्यू होतो. तिथेच त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतात. पण तब्बल बारा वर्षांनंतर जानेवारी एकोणीसशे एकवीस मध्ये ढाकामधल्याच एका नदीकाठी त्या मृत राजकुमारासारखाच एक व्यक्ती अनेकांच्या नजरेत येतो. आता हा नक्की तोच राजा असतो का? त्याच्यासोबत नक्की काय घडलेलं असतं? एका राजकुमाराच्या मृत्यूची आणि त्याच्याच पुनरागमनाची ही गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर भारत ब्रिटिशांच्या राजवटीत असताना पूर्व बंगालमध्ये भवाळ संस्थान दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं संस्थान होतं. सुमारे पंधराशे चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेल्या या राज्यात दोन हजारहून अधिक गावं आणि अंदाजे पंचावन्न हजार एक लोकवस्ती होती. त्यातच भवाळ घराण्याचे शेवटचे मोठे राजा राजेंद्र नारायण रॉय यांना ब्रिटिश सरकारने राजा बहादूर ही पदवी दिली होती. या राजेंद्र नारायण यांना तीन मुलगे आणि नंतर तीन मुली झाल्या. तीन मुलगे होते रणेंद्र नारायण, रामेंद्र नारायण आणि रवींद्र नारायण आणि तीन मुली इंदुमयी, ज्योतिर्मयी आणि तारिणमयी. यापैकी दुसऱ्या मुलाची रामेंद्र नारायण रॉय याची ही गोष्ट आहे. त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर त्याला शिकण्यात काही रस नव्हता, पण शिकार, दारू, पार्ट्या आणि मिस्ट्रेस यांच्यामधून त्याला वेळच मिळायचा नाही. दरम्यान एकोणीसशे पाचच्या सुमारास त्याला सिफिलिस नावाचा आजार झाला. डॉक्टरांनी त्यांना हवामान बदलाचा सल्ला दिला आणि इथूनच सुरू झाली एक रहस्यमयी कहाणी. एप्रिल एकोणीसशे नऊ रामेंद्र आपली पत्नी विभावती देवी, मेवणा सत्येंद्रनाथ बॅनर्जी, फॅमिली डॉक्टर आशुतोष दासगुप्ता आणि नोकर चाकरांसह दार्जिलिंगला पोहोचतो. तिथे ते एक घर भाड्याने घेतात. पण काही दिवसातच रामेंद्रची तब्येत झपाट्याने खालावते. पुढे सात मे एकोणीसशे नऊ रोजी डिक्लेअर केलं जातं की राजकुमार रामेंद्र नारायण रॉय यांचा मृत्यू झालाय. पित्ताशयाचे खडे झाल्यामुळे मृत्यू झाला असं रिपोर्टमध्ये लिहिलं जातं. लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना दार्जिलिंग मधल्या स्मशानात नेलं जातं. आता काही साक्षीदार असं सांगतात की चिता पेटवायच्या आधीच अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला, तेव्हा सगळे पळत सुटले आणि काही वेळानं जेव्हा ते परत आले तेव्हा चितेवर शरीरच नव्हतं. तरीही विधी व्हावा म्हणून रिकाम्या चितेला आग लावण्यात आली. मग विभावती देवी पतीच्या मृत्यूने खचून जाते आणि भावाकडे कलकत्त्यात राहायला जाते. पुढची दहा वर्ष भवाळ घराण्यावर कुणीतरी करणी केल्याप्रमाणे त्यांचं जीवन जगत असतात. मोठा राजकुमार रणेंद्र, नंतर धाकटा रवींद्र, दोघेही गूढ आजाराने मरतात. तिघांपैकी कुणालाही मुलगा नसल्यामुळे गादीला वारस राहत नाही आणि म्हणूनच ब्रिटिश कोर्ट ऑफ वॉर्ड्स अंतर्गत भवाळ इस्टेट ताब्यात घेतात.
काही वर्षानंतर म्हणजे साधारण एकोणीसशे वीसच्या सुमारास ढाक्यातल्याच एका नदीकाठी काही लोकांना राखेनं माखलेला, कमरेभोवती फक्त वस्त्र गुंडाळलेला एक नागा संन्यासी दिवसेंदिवस बसलेला दिसतो. देहयष्टी मजबूत, चेहरा ओळखीचाच वाटणारा. काही जण आपापसातच बोलायला लागतात की हा तर अगदी आपल्या रामेंद्र कुमारांसारखाच दिसतोय. तो संन्यासी मात्र एकच उत्तर देतो, मी घरदार सोडले. ही कुजबूज लवकरच भवाळ राजवाड्यापर्यंत पोहोचते. मग राजकुमाराच्या बहिणीचा मुलगा त्या संन्याशाला शोधायला जातो. सुरुवातीला त्यालाही शंका वाटते, पण नंतर कुटुंबात त्याच्याबद्दल खूपच चर्चा होते. अखेर लोक त्याला राजवाड्यात आणतातच. आजी, बहीण, जुने नोकर यांच्या समोर त्या संन्याशाची परीक्षा होते. लहानपणीची आया कोण, कुठल्या जखमा, अंगावरच्या जन्मखुणा सगळी चौकशी केली जाते आणि बहुतेक सगळ्याच प्रश्नांची उत्तरं अगदी सेम निघतात. त्याच्यासमोर रामेंद्रचा फोटो ठेवला जातो आणि त्याच क्षणी संन्याशाचा स्वतःवरचा ताबा सुटतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. शेवटी तो मान्य करतो की मीच रामेंद्र नारायण रॉय आणि मग समोर येतो त्याचा भूतकाळ. असं सांगितलं जातं की दार्जिलिंगमध्ये त्याला विष देण्यात आलं होतं. मग तो बेशुद्ध पडला. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं, चितेवर नेलं. पण गारपीट सुरू झाल्यावर जेव्हा सगळे पळाले तेव्हा तिथून जाणाऱ्या नागा संन्याशांनी त्याचा श्वास चालू असल्याचं पाहिलं. ते त्याला आपल्या आश्रमात घेऊन गेले, उपचार केले. जवळपास दहा वर्ष तो त्या साधूंसोबत भटकत राहिला. पुढे एकोणीसशे वीसच्या सुमारास आपल्या गावाच्या दिशेने जाताना त्याला हळूहळू सर्व काही आठवू लागतं आणि म्हणून तो त्याच्या गावात परत येतो. पण इतका वेळ आता आपल्याला जी एक रंजक गोष्ट वाटते त्याची पुढे केस बनते. कारण जिथे लोक, बहिणी, नातेवाईक यांच्यातील बहुतेक जण म्हणतात की हा आपलाच राजा आहे, तिथे एक व्यक्ती मात्र ठाम नकार देत असते, ती म्हणजे त्याची पत्नी विभावती देवी. तिचं म्हणणं असतं की माझा नवरा असा साधू होऊन परत येणारच नाही, या माणसाला बंगाली नीट बोलताही येत नाही, हा कोणीतरी नकली आहे. ब्रिटिश सरकारला सुद्धा ती भवाळ इस्टेट परत द्यायची इच्छा नसते. त्यामुळे कोर्ट ऑफ वॉर्ड्स पंजाबमध्ये तपास करून धर्मदास नागा नावाच्या साधूची साक्ष घेऊन येतात. तो खोटी साक्ष देतो आणि तीन जून एकोणीसशे एकवीस रोजी महसूल मंडळ जाहीर करतं की खरा राजकुमार दार्जिलिंगमध्ये जळून गेला. हा साधू म्हणजे फसवा माणूस आहे. भवाळचे अनेक लोक मात्र यावर विश्वास ठेवत नाहीत. ते त्या संन्याशालाच राजकुमार मानून त्याच्याकडे भाडं देऊ लागतात. या पैशातून तो एक वकील ठेवतो आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे तीस रोजी ढाका जिल्हा न्यायालयात दावा दाखल होतो. मीच कुमार रामेंद्र नारायण रॉय, माझा एक तृतीयांश हिस्सा मला परत द्या. पुढची काही वर्ष साक्षी, पुरावे, चौकशी यातच जातात. पुढे तीस नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस पासून न्यायमूर्ती पन्नालाल बोस यांच्या न्यायालयात खटला सुरू होतो. शेकडो साक्षीदार, हजारो पानांचे कागद, हस्ताक्षर तज्ज्ञ, डॉक्टर, जुने नोकर यांना घेऊन खटला सुरूच असतो. त्यातच विभावती देवी कोर्टात येऊन पुन्हा सांगते, हा माणूस माझा नवरा नाही. तर कुमारच्या बहिणी म्हणतात, आम्हाला हा आपलाच भाऊ वाटतो.
अखेर एकोणीसशे छत्तीस मध्ये निकाल लागतो. न्यायालय सांगतं, साधूच खरे कुमार रामेंद्र नारायण रॉय आहेत. त्यांना भवाळ इस्टेटमधला एक तृतीयांश हिस्सा मिळाला पाहिजे. पण ब्रिटिश सरकार मात्र गप्प बसत नाही. हा निर्णय कलकत्ता हायकोर्टमध्ये नेला जातो. तीन जजच्या खंडपीठासमोर अपील चालू होतं. शेवटी सरकारचं अपील फेटाळलं जातं. पण विभावती देवी हार मानत नाही. ती लंडनच्या प्रिव्ही काउन्सिलमध्ये जाते. युद्धामुळे सुनावणीला उशीर होतो, पण तीस जुलै एकोणीसशे सेहेचाळीस रोजी अंतिम निर्णय येतो. खालच्या दोन्ही न्यायालयांचे निष्कर्ष बरोबर आहेत. दावेदार म्हणजेच संन्यासी हाच भवाळचा दुसरा कुमार रामेंद्र नारायण रॉय. एकीकडे सगळे खुश असतात. प्रजेला अनेक वर्षानंतर त्यांचा राजा मिळतो. घरातले सर्व खुश असतात. पण हे सुख फार काळ टिकत नाही, कारण विजय मिळाल्यानंतर काहीच काळात हा संन्यासी कलकत्त्यातील काली मंदिरात दर्शनाला जातो. तिथेच त्याला पॅरालिसिसचा अटॅक येतो आणि दोन दिवसात त्याचा मृत्यू होतो. शेवटपर्यंत विभावती देवी त्याला आपला नवरा मानतच नाही. पण मग नेमकं खरं काय? दार्जिलिंगमध्ये गारपिटीच्या रात्री जळलेलं शरीर खरंच राजकुमाराचं होतं की कुणा दुसऱ्याचं? ढाक्यात परत आलेला साधू तो खरा राजकुमार होता की निव्वळ संपत्तीवर डोळा ठेवून आलेला कुणी ऐरा गैरा? पुढे राजकुमारावर अनेक पुस्तकं, नाटकं, डॉक्युमेंटरी झाली. पण न्यायालयाने, इतिहासाने आणि कागदोपत्री त्या साधूला प्रिन्स रामेंद्र म्हणून मान्यता दिली असली तरी आजही बंगालच्या लोककथांमध्ये, गप्पांच्या मैफिलीत आणि आपल्या या व्हिडिओतही तो नक्की कोण होता हा प्रश्न अजूनही जिवंत आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.